मैत्रिणींनो, आज थोडासा डिस्टन्स वाढत नाही आहे, डिस्टन्स वाढायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे, तर काय करायचं आहे ते आता आपण पाहूया. यायचं आहे कंटिन्यू सरळ पुढे, लक्ष समोर ठेवायचं आहे, हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्यायचं आहे. हँडलवरती टोटल कंट्रोल पाहिजे तुमचं, जिकडे हँडल झुकेल तिकडे झुकायचं नाही. हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्या. हम्म. हम्म. ज्यावेळेस तुम्ही गाडी चालूमध्येच वळवत असता त्यावेळेस चुकूनही रेस झाली नाही पाहिजे, याकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. हँडल बॅकला करायचं. एक मिनिट एक मिनिट, थोडंसं पाठीमागे सरकून बसा तुम्ही. हां, थोडंसं रेस करून ब्रेक द्या. हँडल सरळ करा, रेस कमी, रेस करा, कमी करून ब्रेक. हां, घ्या हाफ सर्कल करून. खूप छान प्रयत्न आहे, पण हे करत असताना चुकून सुद्धा रेस नाही झाली पाहिजे आपल्याकडून, या गोष्टीचं लक्ष, या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. आपली गाडी चालूच आहे, चालू सिच्युएशनमध्ये वळून घेत आहेत दीपा मॅडम. तर आज थोडासा डिस्टन्स वाढवायला थोडासा प्रॉब्लेम येत आहे, डिस्टन्स वाढत नाही. ज्यावेळेस तुम्ही गाडी कंट्रोल करता त्यावेळेस तुम्ही गाडी शंभर टक्के चालवू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. तुमच्या मनातून आता भीती गेली पाहिजे, हळूहळू तुमचं अंतर वाढलं गेलं पाहिजे होतं. हँडलला जिकडं झुकेल तिकडं झुकवायचं नाही आपल्याला, हँडलवरती सुद्धा तुमचं कंट्रोल पाहिजे. या हळूहळू पुढे, हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्या. हे बघा हँडल झुकतोय अशा पद्धतीने, झुकू नाही द्यायचा. अंतर वाढवत असताना पाय जमिनीपासून अलगद वरती पाहिजेत. हळूहळू रेस कमी, ब्रेक, लक्ष समोर, हळूहळू रेस कमी, ब्रेक. हँडल टोटल झुकतोय, हँडल झुकू द्यायचं नाही. तिथल्या तिथं लगेच, तिथल्या तिथं लगेच हँडल सरळ करून घ्यायचं आपल्याला.
पायाचंच अंतर पुरत नाही.
हँडलवरती सुद्धा आपलं कंट्रोल पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे. दोन्ही पायावरती गाडी बॅलन्स करून घ्यायची आहे. या हळूहळू पुढे, हळूहळू रेस कमी, ब्रेक. ज्यावेळेस तुम्ही डिस्टन्स वाढवत असताना मॅडम इकडे बघा, ज्यावेळेस तुम्ही डिस्टन्स वाढवत असता की नाही त्यावेळेस तुमचं लक्ष समोर पाहिजे. आता तुम्हाला रेसवरती कंट्रोल करायला जमतंय, लक्ष समोर ठेवायचं, जिथपर्यंत जाऊ शकताय तिथपर्यंत जायचंय तुम्हाला पुढे.
दोन्ही पायावरती गाडी बॅलन्स करायची, हँडल सरळ करायचे, घट्ट पकडायचे. चला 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 चला, हळूहळू रेस कमी, ब्रेक. हे बघा, हँडल असं झुकलं नाही पाहिजे, तिथल्या तिथं हँडल सरळ झालं पाहिजे.
टेकायच्या वेळेला झुकतो.
हां,
पाय माझा टेकत नाही ना, पाय टेकत नाही ना, पाय टेकायच्या वेळेला झुकती गाडी.
काय होतंय? हां, पाय टेकत नाहीये का? ओके, तर ॲक्च्युली काय करायचंय तुम्हाला, पायाला तुम्ही जमिनीपासून अलगद वरती घ्यायचं आहे तुम्हाला.
हा. हा, मग मी जेव्हा टेकवायचा प्रयत्न करते ना तेव्हा गाडी झुकते माझी, नाही अशी झुकत नाहीये.
झुकत नाहीये का? ठीक आहे, पुढच्या पंजावरती तुम्हाला गाडी बॅलन्स करायची आहे.
नाही.
टोटल आपलं कंट्रोल आता कशावरती पाहिजे? आपल्या स्वतःच्या बॉडीवरती पाहिजे, हे गोष्ट लक्षात ठेवायची.
बॉडी. हा.
ठीक आहे, चला आता ट्राय करूया आपण. पायाकडे लक्षच देऊ नका तुम्ही, फक्त कंट्रोल करण्याकडे लक्ष ठेवा. हळूहळू कमी करा. हां, हँडल लगेच सरळ करून घ्यायचंय. रेस नाही झाली पाहिजे, हे करत असताना रेस नाही झाली पाहिजे. हळूहळू रेस कमी, ब्रेक.
हा, हे बघा टेकायच्या वेळेला
हे बघा, टोटल झुकती, टोटल गाडी झुकतीये,
जाऊन.
टोटल गाडी झुकतीये. तुम्ही जसं झुकाल ना मॅडम, तुमची बॉडी जशी झुकेल तिकडे गाडी झुकणार आहे. हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्या. हां, आता कसं दोन्ही पायावरती बॅलन्स केली बरोबर. बॅलन्स सुद्धा खूप महत्त्वाचा आहे बरं का. दोन्ही पायावरती लगेच गाडी बॅलन्स करायची, हँडलवरती कंट्रोल ठेवायचं आहे. थोडंसुद्धा इकडे इकडे झुकायचं नाही आपण, जिकडे बॉडी झुकेल तिकडे गाडी झुकणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्या. हे बघा, टोटल झुकताय तुम्ही. लास्ट लास्टचा राऊंड आहे. व्हेरी गुड. हँडलवरती कंट्रोल टोटल असलं पाहिजे. खूप छान केलं. मूड डाऊन नाही झाला पाहिजे, तिथल्या तिथं लगेच हे करायचं, हँडल सरळ करून घ्यायचं. खूप छान. आज नाही वाढला डिस्टन्स तरी उद्या नक्की वाढणार आहे. हम्म. हम्म. चालूमध्ये खूप छान गाडी टर्न करत आहेत दीपा मॅडम. आता हे पहा, मी इथं उभी आहे म्हटलं की काय करायचं, एक मिनिट एक मिनिट दीपा मॅडम. आता मी इथं उभी आहे म्हटलं की काय करायचं तुम्हाला, इथपर्यंत येत असताना रेस कमी जास्त करायची नाही, स्पीड पकडतानाच कमी पकडायचं आहे आपल्याला, आणि तेवढं आहे ते स्पीड कंटिन्यू ठेवायचं आहे, आणि पाय थोडेसे जमिनीपासून अलगदवरती ठेवायचे आहेत. ठीक आहे, घाबरू नका. चला या हळूहळू.
हळूहळू रेस कमी, ब्रेक. खूप छान, <laughs> खूप छान प्रयत्न आहे. आज नाही वाढलं तर उद्या डिस्टन्स नक्की वाढणार आहे. खूप छान करत आहे. हळूहळू रेस कमी करून ब्रेक द्या. हां ठीक आहे, ठीक आहे. स्पीड पकडतानाच कमी पकडायचे बरं का आपल्याला. बस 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 बस, असं जाऊया ना आता, जाऊया आता, मला पण काम आहे.
हम्म. हा, टाइम झाला.
हं? हं.